दिल्ली विधानसभेमध्ये 12 वर्षांनी arvind kejriwal यांचा पराभव झाला आणि त्या पराभवामुळे कुठेतरी जे सामाजिक कार्यकर्ते होते Anna Hazare ते जागे झाले आणि आज ते सगळीकडे बाईट देत आहे. arvind kejriwal यांचा पराभव झाला, मला खूप आनंद झाला आणि मलाही आनंद झाला की Anna Hazare तुम्ही 12 वर्षांनी का होना मीडियासमोर दिसायला लागले. यापूर्वी अनेक तरुण तुमच्याकडे गेले होते महाराष्ट्रामधील, ज्यावेळेस शेतकऱ्यांचे विविध घोटाळे झाले होते, पीक विमा घोटाळा असेल किंवा इतर जे घोटाळे होते, परंतु त्यावेळेस तुम्ही म्हटले की आता मी थकलेलो आहो, मी आता पुढे येऊ शकत नाही, तुम्ही तरुणांनी आता ही भ्रष्टाचार विरुद्धची लढाई पुढे घेऊन जायला पाहिजे. त्यानंतर arvind kejriwal यांच्यावर भाजपने दारू घोटाळ्याचे आरोप केले. Anna Hazare हे जागे झाले, सगळ्या मीडियामध्ये ते बाईट द्यायला लागले केजरीवाल यांच्या विरुद्ध, केजरीवाल यांना हरवण्यासाठी. काय Anna Hazare हेच सांगत होते की भाजप हा एकमेव पक्ष प्रामाणिक आहे आणि तो पक्ष कधीच भ्रष्टाचार करत नाही. असो आता भाजपचे सरकार आले आहे दिल्लीमध्ये, Anna Hazare तुमचा रोल संपला आहे, आता तुम्ही पुन्हा 5 वर्ष वनवासात जावा.